भागामध्ये आता सध्या पेरणी सुरू झालेली आहे, मात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नाही. अ, मध्यवर्ती बँकांची बरीच अडचण पाहायला मिळते. आजच्या बैठकीचं नेमकं प्रयोजन काय, कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होणं अपेक्षित?
नाही, पीक कर्ज हा महत्त्वाचा मुद्दा आहेच. याला प्रमुख कारण जिल्हा मध्यवर्ती बँकांची आर्थिक स्थिती ही एक महत्त्वाचं कारण आहे आणि त्याच्यामुळं ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना रिस्पॉन्स करत नाहीत आणि अशा वेळेला ज्या आपल्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत त्या सशक्त होण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून राज्याच्या सहकार मंत्र्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँकांची आर्थिक स्थिती काय, ती सशक्त करण्यासाठी शासन म्हणून काय करावं लागेल, अशा प्रकारे राज्यातल्या सहकाराचं किंवा बँकिंग क्षेत्रातलं जे शिखर अशा प्रकारची संस्था जिल्ह्याची असते ती मजबूत झाली तर आपल्या ग्रामीण भागातील विकासाला शेतकऱ्यांना मदत करायला गती मिळू शकते आणि त्याच्यामुळे आजची बैठक ही महत्त्वाची आहे. आणि मी सहकार मंत्री वळसे पाटलांचं अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की अशा प्रकारची बैठक घेऊन आज बँकिंग सहकारी बँकिंगला जी ऊर्जितावस्था देण्याची आवश्यकता आहे, की त्यांचे प्रश्न समजून घेण्याची जी आवश्यकता आहे त्याला त्या ठिकाणी आज, अ, मार्ग निघेल किंवा त्यावर विचारविनिमय होऊन सरकार काहीतरी निश्चित स्वरूपाचा बॅकअप देईल.
अ, ज्या वेगवेगळ्या.